नमस्कार मित्रांनो, मी कृषीमित्र विजय खान्देश कृषिमित्र या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. मित्र हो, शेतकऱ्यांना कापूस उत्पादनात येणाऱ्या समस्या म्हणजे वाढता उत्पादन खर्च, मजूर टंचाई, तसेच कापूस वेचणीत येणाऱ्या अडचणी आणि वाढती मजुरी यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागते आणि कापूस उत्पादनात वाढ होऊन देखील कापूस पीक लावणे परवडत नाही. ऐन वेचणीच्या दिवसात मजुरांची मजुरांचा तुटवडा निर्माण होऊन मजुरी वाढते. यावर पर्याय म्हणून आता कापूस वेचणीसाठी मशिनरीचा पर्याय उपलब्ध झाला आहे. आता कापूस वेचणी मशीनच्या साहाय्याने करणे शक्य होणार आहे. कापूस वेचणीसाठी मजुरांची वाट बघण्याची आता गरज नाही. या कापूस वेचणीच्या मशीनने दिवसाला पंधरा ते वीस एकरापर्यंत कापूस वेचणी करणे सहज शक्य झाले आहे. या मशीनने वेचणी करण्यासाठी कापूस लागवडीची पद्धत मात्र आपल्याला बदलावी लागेल. त्यासाठी कापूस लागवड ही तीन फुटाच्या सरीवर करावी लागणार आहे व दोन झाडातील अंतर हे अर्धा ते एक फुटावर घ्यावे लाग लागेल. त्यामुळे झाडांच्या संख्येत वाढ होऊन व आपले उत्पादन देखील वाढणार आहे. या पद्धतीने लागवड केली असता चौदा ते सतरा क्विंटलपर्यंत एकरी उत्पन्न घेणे सहज शक्य होणार आहे. दोन झाडातील अंतर कमी असल्याने झाडांची उंची ही फक्त आपल्याला चार फुटापर्यंत ठेवावी लागणार आहे, जेणेकरून खालच्या बोंडांचा बोंडांना ऊन व वारा लागतो व सर्व बोंडे फुटून उत्पादनात वाढ होते. खालच्या बोंडांचे वजन हे शेंड्याकडील बोंडापेक्षा जास्त असते, म्हणून झाडांची उंची कमी ठेवण्यासाठी आपल्याला प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजेच पी जी आरचा उपयोग करावा लागणार आहे. त्यासाठी कापूस पीक हे पस्तीस ते चाळीस दिवसांचे झाल्यानंतर आपल्याला लिहोसिन किंवा चमत्कार यासारख्या पी जी आरचा उपयोग करून कापूस पिकाची उंची ही कमी कमी ठेवण्यात मदत होणार आहे. या पद्धतीने लागवड केल्यामुळे कापूस पिकाची एकदाच निंदणी होते. पीक चाळीस दिवसांचे झाल्यानंतर कापूस पिकाची निंदणी करायची गरज नाही.
तसेच खत व्यवस्थापन करताना खत हे फक्त लागवडीच्या वेळेसच द्यावे लागते. यामध्ये दहा सव्वीस सव्वीस, आठ एकवीस एकवीस किंवा बारा बत्तीस सोळा यासारख्या नत्र कमी असणाऱ्या ग्रेडचा उपयोग करावा, जेणेकरून झाडांची उंची वाढणार नाही व सुरुवातीपासूनच बोंडांचा आकार व वजन वाढून उत्पादनात मोठी वाढ होईल. तसेच एकदाच निंदणी करणे व एकदाच मटेरियल मारणे यामुळे उत्पादन खर्च हा कमी होणार आहे. तसेच वेचणी देखील मशीनच्या साहाय्याने झाल्यामुळे मजुरांचा प्रश्नही सुटणार आहे.
याला जी लागवड पद्धत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तीन फुटावरचं अंतर पाहिजे, रो टू रो. दोन झाडामधलं अंतर हे अर्धा फूट पाहिजे. म्हणजे आपण काय करतोय, एका एकरामध्ये तीस हजार झाडं लावतोय, जे नॉर्मली आपण तीन हजार किंवा पाच हजार लावतो, बरोबर. दुसरा चेंज याच्यात काय करायचा असतो की पस्तीसाव्या दिवशी तुम्हाला आहे ना प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे चमत्कार, लिहोसिन किंवा इग्निटस हे मार्केटचे जे प्रोडक्ट हाईट थांबवण्यासाठी ते तुम्हाला स्प्रे करावं लागतं. कारण आपण झाडाची संख्या वाढवतोय, जवळजवळ लावतोय, त्याच्यामुळे आपण एका झाडापासून फक्त वीस ते पंचवीस बोंडाची अपेक्षा करतो. ते जर उंच वाढून गेले तर आपल्याला उत्पादन देणार नाही, ते खाली पडून जाणार आहे. त्याच्यामुळे हाईट बी जी आहे ते आपली जास्तीत जास्त चार फुटापर्यंत आली पाहिजे, त्याच्यावर गेली नाही पाहिजे. त्याचा बेनिफिट काय असतो की तुमचे इथं दिसतंय का तुम्हाला खालचे बोंड बी चांगल्या पद्धतीने फुललेले. जर जादा हाईट राहिली असती तर दोन अडीच फुटाचे जे खालचे भाग आहे ते सगळे खराब झाले असते, बरोबर. ते खराब होऊ नये, उत्पादन जास्त यावं म्हणून आपण केलंय. आता एका एकरामध्ये इथं हलकी जमीन जर असेल तर तुमचं कमीत कमी चौदा ते पंधरा क्विंटल उत्पादन येतं आणि भारी जमीन असेल तर हेच उत्पादन सतरा ते अठरा क्विंटल पर्यंत येतं. म्हणजे तुमचं उत्पादन वाढतं आणि याच्यात खर्च बी कमी होतो. आता याच्यात तुम्ही बघताय की गवत नाहीये, कारण दोन झाडामधले अंतर जे पहिल्या तीस दिवसात जर आपण वेचणी केली म्हणजे निंदन केलं तर नंतर परत निंदन करायची गरज नाहीये, म्हणजे तुमचा तुमचा पैसा वाचतो. दुसरं खत जे आहे आपण लागवडीच्या टायमिंगलाच देतो, त्याच्यानंतर खत द्यायची बी गरज नाही राहत, म्हणजे खताचा बी पैसा वाचतो आणि उत्पादन तुमचं ऑलरेडी डबल झालेलं असतं. आता जे मशीनने वेचणी करतोय त्याला तुम्हाला मशीनने वेचणी फक्त सात ते आठ रुपयातच वेचणी होत असते. आणि आता जे लेबरची समस्या आहे आपली पंधरा ते वीस रुपयापर्यंत गेलेली ती तुमची तिथं वाचू शकते. म्हणजे बघायला गेलं तर उत्पादन वाढलंय, लेबरचा खर्च कमी झालेला आहे, मशिनरीने तुम्ही करू शकताय. लावा.